मंत्रिपद कोणाला मिळणार? विधानसभा निवडणुकीत निकाल जाहीर झाल्यानंतर आता शपथविधी आणि मंत्रिमंडळाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. यात भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांचा समावेश आहे. गिरीश महाजन, शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील हे वरिष्ठ नेते असल्याने यांचे कॅबिनेट मंत्रिपद निश्चित झालेले आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनिल पाटील यांना पुन्हा संधी मिळण्याची माहिती समोर आलेली आहे. भुसावळ मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले उमेदवार संजय सावकर यांना राज्यमंत्रीपद म्हणून प्राधान्य मिळू शकते. जळगावातून आमदार राजू मामा भोळे यांनाही तिसऱ्यांदा विजय मिळाल्याने त्यांचे नाव चर्चेत आहे. पाचोऱ्यातील शिवसेना शिंदे गटातील किशोरआप्पा पाटील सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. तसेच चोपड्याचे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचेही नाव राज्यमंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. यापैकी कोणाला मिळणार राज्यमंत्रिपद याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.